तलवारीच्या तेजोमय धारेनं महाराष्ट्रावर आलेल्या संकटांना याच मातीत गाडत महाराष्ट्राचा बाणेदारपणा आणि सह्याद्रीचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्तासमोर कायमस्वरूपी उभा करणारा आणि स्वतःचं सत्व, स्वतःची अस्मिता, स्वतःची प्रतिभा ही सातत्यानं जोपासणारा आपला महाराष्ट्र. पण जसं आपण रक्तरंजित इतिहासाने या महाराष्ट्राचा वारसा जोपासला, तसा ज्या व्यक्तिमत्वाची आपण आतुरतेनं वाट पाहत होतो, एकदा दोन्ही हात उंचावून आपण सगळेजण उभे राहून जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सामाजिक क्रांतीची धगधगती मशाल, निराधारांचा आशादायी आधार, अन्यायकारी व्यवस्थेच्या विरोधातले सणसणीत सम्राट, सकल जनांच्या उद्धाराची गतिशील वाटचाल, गेल्या 20 वर्षांपासून कोकणाच्या उन्नतीचा, इथल्या तरुणांच्या उज्ज्वल भविष्याच्या मार्गाची आखणी करणारे जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे संस्थापक, शिवसेनेचे उपनेते, लोकनेते कर्मवीर निलेशजी साबळे साहेब यांचे शुभागमन झालेलं आहे. त्याचबरोबर या कोकणातल्या मातीचा बुलंद आवाज, महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उद्योग मंत्री नामदार उदयजी सामंत साहेब यांचं देखील ते शुभागमन झालेलं आहे. त्याचबरोबर श्री क्षेत्र भोगवती नगरचे मठाधिपती परमपूज्य श्री आलोकनाथजी महाराज आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं जिजाऊ संघटनेचे रत्नागिरी जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय दिनेशदादा निमसे साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्याचबरोबर शहापूर ठाण्याचे नगरसेवक सन्माननीय अनिलदादा पष्टे साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत.
जेणेकरून पाणी अडवलं तर तुम्हाला बारमाही पाण्याची व्यवस्था होईल. काल आम्ही किरण सामंत साहेब आणि आम्ही बोलत होतो, मी त्यांना तेच सांगितलं, आनंद ते दूध, जे दूध आपल्याकडेच बनतं ते दूध जर मुंबईला आनंदच्या नावाने जात आहे, आपलं कोल्हापूरचा भाजीपाला जर मुंबईला जातोय, दगड ते फुल आपल्याकडे मुंबईला येतात, मग आपल्या रत्नागिरीचं गेलं पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी काम केलं. त्यांनी
जवळचे मित्र आणि आमच्या शिवसेना पक्षाचे उपनेते आदरणीय, मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं निलेशजींचं मनपूर्वक कौतुक करतो आणि त्यांना मनापासून धन्यवाद देतो की सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांना शैक्षणिकदृष्ट्या पुढे नेण्याचं काम जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून होतं आहे. हे काम अतिशय कौतुकास्पद आहे आणि निलेशजी, तुम्ही आता आमचे सहकारी बनल्यामुळं आम्हाला देखील सगळ्यांना अभिमानास्पद असं आहे, कारण अनेक लोक राजकारणामध्ये काम करतात.
प्रदीप सावंत, सौभाग्यवती मिताली जितेंद्र पावसकर. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खरं तर हे काम जिजाऊ करते. तळागाळातील प्रत्येक घटकातल्या
होता माझा नाव त्याचे हो शिवाजी, घडविला छत्रपती, तिचे नाव जिजाऊ.
हे ध्येय मनाशी घेऊन.
उठले रणी सांबरे हो, पोहोचू दे विद्या घरोघरी, करू सगळे पावन हो.
निश्चितच गेल्या 20 वर्षांपासून समाजामध्ये हीच जागृती निर्माण करण्याचं काम, समाजातल्या प्रत्येक घटकाला सक्षम करण्याचं काम, त्यांचं मनोबल वाढवण्याचं काम जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे संस्थापक, शिवसेनेचे उपनेते, लोकनेते कर्मवीर निलेशजी सांबरे साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला सातत्यानं पाहायला मिळतात. याच खरं तर अनेक महिलांचा आपण हा सत्कार इथे करणार आहोत, परंतु वेळेअभावी प्रातिनिधिक स्वरूपात मंत्री महोदयांच्या हस्ते आपण हा सत्कार करतोय. उर्वरित सगळ्यांचा सन्मान आपण अगदी पुढच्या काही क्षणांमध्ये इथे पार पाडणार आहोत. मी मनापासून आपलं अभिनंदन करतो.
या दोघींसाठी जोरदार टाळ्या व्हायला हव्या. वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनच्या टुर्नामेंटमध्ये या दोघींची निवड झाली. मी माननीय मंत्री महोदय साहेब यांना विनंती करते, आपण या दोघींचा सत्कार करावा.
निश्चितच क्रीडा क्षेत्रातून या जिल्ह्याचं नाव राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवणाऱ्या वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनच्या टुर्नामेंटमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालं, म्हणजेच विफामध्ये, त्या कनक पवार आणि देवयानी पवार यांचा विशेष सन्मान आपण मान्यवरांच्या शुभ हस्ते इथे करतोय. नामदार उदयजी सामंत साहेब, माजी नगराध्यक्ष बंडाशेठ साळवी साहेब, त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य बाप साहेब आणि सन्माननीय सुरेशजी मयेकर या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करतोय. कनक पवार आणि देवयानी पवार, रत्नागिरीच्या क्रीडा क्षेत्रामध्ये नवचैतन्य निर्माण करणारी ही उदयोन्मुख नावं आणि यानंतर इयत्ता 10वीच्या परीक्षेमध्ये घवघवीत यश यांनी प्राप्त केलं. बौद्धिक क्षमतेचं असामान्य सामर्थ्य त्यांनी या उभा महाराष्ट्रासमोर खरं तर प्रकट केलं. सामंत साहेब, दिलदार मनाचा राजा माणूस म्हणून, मंत्री महोदय, दिलदार मनाचा राजा माणूस म्हणून नामदार सामंत साहेबांची ओळख आहे, पण रत्नागिरीची जी पब्लिक इथे उपस्थित आहे त्यांच्याकडनं टाळ्यांमध्ये मात्र कंजूसपणा येतो. निश्चित. आणि कॉन्व्हेंट हायस्कूलची विद्यार्थिनी जिनं 10वीमध्ये चांगले यश संपादित केलं, कुमारी गायत्री मंदार नायकर. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण गायत्रीला विचार मंचावर निमंत्रित करूया. आपल्या जिजाऊचे, हा खरं तर जिजाऊचे तालुका प्रमुख मंदारदादा यांची ही सुकन्या आणि मातोश्री त्यांच्या प्रचंड आजारी असताना देखील या समाजोपयोगी लोकोपयोगी कार्यक्रमात स्वयंसेविका म्हणून आणि आज सत्कारार्थी म्हणून त्या सहभागी होतात. त्यांचं यासाठी मी विशेष कौतुक करतो. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या गुणवंतांचा आभार मानूया. सगळ्या मान्यवरांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि मान्यवरांना.